राहुल नगर जलमय, महानगरपालिकेच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांचे हाल. आयुक्त जी श्रीकांत, उपअभियंता जावेद काजी, वार्ड अधिकारी अर्चना राजपूत हेच नागरिकांच्या समस्यांना जबाबदार असल्याचा ठपका नागरिकांनी ठेवला. बातमी छत्रपती संभाजीनगर इथून. झोन क्रमांक दहा, वार्ड क्रमांक एकशे पाच मधील राहुल नगर गल्ली क्रमांक एक येथे झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. घराघरात पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून रहिवासी प्रचंड त्रस्त झाले आहेत. पाच ते सहा घरांचा संसार पाण्यात बुडाला. स्थानिक सुनीता मगरे, मंजुळाबाई पूजाराम नरवडे, हिराबाई कसबे यांच्यासह पाच ते सहा कुटुंबांच्या घरांमध्ये थेट पाणी शिरून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अन्नधान्य, कपडे व फर्निचर पूर्णपणे भिजून गेले असून महिलांना व लहान मुलांना अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. मागील वर्षापासून त्रास सुरूच. नागरिकांच्या म्हणण्यानुसार मागील वर्षापासून या गल्लीत पावसाचे पाणी साचत असून रहिवाशांना सततच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी पाण्यातून मार्ग काढावा लागतो, तर वृद्धांना हाल सोसावे लागतात. तक्रारी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. या गंभीर परिस्थितीसाठी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, झोन क्रमांक दहाचे उपअभियंता जावेद काजी तसेच वार्ड अधिकारी अर्चना राजपूत आणि संबंधित कर्मचारी जबाबदार असल्याचा ठपका नागरिकांनी ठेवला आहे. स्थानिकांनी अनेकदा प्रत्यक्ष संबंधित विभागाकडे जाऊन मागणी केली, मात्र समस्या कायमच्या आहेत. महानगरपालिका वर्षानुवर्षे करवसुली करते, पण नालेसफाई व पाणी निचऱ्याची कामे फक्त कागदोपत्री दाखवली जातात. आज घरांमध्ये पाणी शिरून संसार उद्ध्वस्त झाले असून नागरिकांचे जे हाल झाले आहेत त्यासाठी आयुक्त आणि अधिकारी जबाबदार आहेत. तीव्र आंदोलनाची चेतावणी. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून जर तातडीने ठोस उपाययोजना केली नाही तर आयुक्त जी श्रीकांत यांच्यासह जबाबदार अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आंदोलन उभारले जाईल व गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जाईल, असा इशारा रहिवाशांनी दिला आहे. राहुल नगरातील जलमय परिस्थिती ही महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार, ढिसाळ नियोजन आणि निष्क्रिय कारभाराची जिवंत साक्ष ठरत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सलमान शेख, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.